आणि महत्त्वाची मोठी घडामोड आहे, आज भीमथडी जत्रेचा शेवटचा दिवस आहे. आज शेवटच्या दिवशी शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे, आयोजक आमदार रोहित पवार, राजेंद्र पवार, सुनंदाताई पवार आणि Pune जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा भारती शेवाळे या ठिकाणी उपस्थित होत्या. पाहूयात त्याचीच एक झलक. यावेळी Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका निर्मला जागडे, पूजा बुट्टे पाटील यांच्यासह अनेकांनी या ठिकाणी हजेरी लावून खरेदीचा आनंद घेतला व गावरान कडधान्य, मनुके, भेळ, चिवडा व इतर आवश्यक ग्रामीण भागात तयार झालेल्या घरगुती वस्तू या ठिकाणी खरेदी करून बेसन भाकरी आणि मासवडी, चिकन मटन, मासे आणि हुरडा खाण्याचे पान, पुरणपोळी यासारख्या पदार्थांचा मनमुराद आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. भीमथडी जत्रेचे हे यंदाचे सतरावे वर्ष असून स्टॉल धारकांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. या पाच दिवसांमध्ये खरेदी करणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यांनी समाधान या ठिकाणी व्यक्त करून आमदार रोहित पवार, राजेंद्र पवार आणि सुनंदाताई पवार यांचे या ठिकाणी आभार मानलेले आहेत. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.